कंसाने योजना बनवली देवाला मारण्यासाठी. अक्रूरांना गोकुळात पाठवलं. अक्रूर येऊन देवाला तिथून घेऊन गेला मथुरेला. परमात्मा मथुरेला आले. मथुरेला येऊन कंसाचा वध केला आहे आणि संपूर्ण प्रजेला, भक्तांना कंसाच्या अत्याचारातून मुक्त केलेला आहे. कंसाचा वध झाल्यानंतर कंसाच्या दोन बायका होत्या, अस्ती आणि प्राप्ती. ते जरासंधाच्या मुली होत्या. तेव्हा जरासंधाने आपल्या जावयाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी मथुरेवर आगमन केलं. देवाने त्याला हरवलं. असं एक दोनदा नाही तर सतरा वेळा तो चालून आला. अठरावी वेळ त्याने ब्राह्मणांना आपल्या तुरुंगामध्ये कोंडून ठेवलेलं आहे, त्याच्या बंदीशाळेमध्ये बंद करून ठेवले आणि ब्राह्मणांना ताकीद दिली की आता जर मी आल हरून आलो, हरलो तर परत आल्यानंतर एकालाही जिवंत सोडणार नाही. देवानं विचार केला, आपण धर्माच्या स्थापनेसाठी अवतार घेतलाय तेव्हा एकदा आपण हार पत्करली तरी चालेल. म्हणून यावेळेस देवाने ठरवलं की इथं राहायचं नाही मथुरेत. म्हणून देवाने जरासंध अठरावी वेळ युद्धाला आला तसं देव रणांगणातून पळाले, डोंगरात जाऊन लपून बसले. जरासंधानं डोंगराला आग लावली आणि कृष्ण बलराम मरण पावले असं समजून परत गेला. इकडे भगवंताने समुद्रामध्ये विश्वकर्म्याला सांगून एक भव्य दिव्य अशी द्वारका नावाची नगरी निर्माण केली. देव द्वारकेचे राजा झाले. मग देवाचं लग्न कोणाशी झालं त्याची कथा सांगतात शुकाचार्य की विदर्भ देशामध्ये कौंडिन्यपूर नावाचं नगर होतं. त्या नगराचा राजा होता भीष्मक. त्या भीष्मकाची लाडकी एक लेक होती, मुलगी होती, तिचं नाव होतं रुक्मिणी. रुक्मिणी साक्षात लक्ष्मीचा अवतार होती. आणि रुक्मिणी जेव्हा लहान होती तेव्हापासूनच आईसोबत संतांच्या आश्रमात जायची आणि संतांच्या मुखातून भगवान श्रीकृष्णाचं चरित्र ऐकायची. देवाविषयी ऐकून ऐकून तिला देवावर प्रेम जडलं आणि ठरवलं की जेव्हाही विवाह करेन ना केवळ श्रीकृष्णाशी करेल. आणि ती त्या ठिकाणी माता रुक्मिणी जशा उपवर झाल्या आहेत तेव्हा आईबाप आता लग्नाची चर्चा करायला लागले घरामध्ये. रुक्मिणीसाठी एक वर शोधला पाहिजे, एक नवरदेव शोधला पाहिजे. माता रुक्मिणीचं मन होतं की कृष्ण कृष्णासोबत लग्न करायचं. त्यांच्या आईवडिलांना ठाऊक होतं आणि वडिलांना सुद्धा श्रीकृष्ण परमात्मा पसंत होते. म्हणून त्यांनी एके दिवशी भीष्मकाने, त्यांना पाच मुलं होते, सगळ्यात मोठा होता मुलगा, त्याचं नाव होतं रुक्मी. सर्वांना बोलवलं, सर्वांची एक बैठक घेतली, सर्व परिवारासमोर सांगितलं की रुक्मिणीच्या मनामध्ये श्रीकृष्ण वर असावा अशी इच्छा आहे. श्रीकृष्ण रुक्मिणीला आवडतो, त्यामुळं मी असं ठरवलं की रुक्मिणीचं लग्न श्रीकृष्णाशी करावं. तेव्हा त्या ठिकाणी रुक्मिणीचा मोठा भाऊ होता रुक्मी नावाचा, तो कृष्णाचा विरोधक होता. कारण त्याचे मित्र कोण होते? जरासंध आणि शिशुपाल त्याचे मित्र होते, जे श्रीकृष्णाचे शत्रू होते, म्हणजे ते कृष्णाला शत्रू मानणारे. त्यामुळं त्या दुष्टांच्या संगतीमध्ये राहून तो देखील देवाचा विरोधक बनलेला. त्याने घोर निंदा केली की पिताजी, माझ्या बहिणीसाठी तुम्ही असला नवरदेव पाहिला, तो कृष्ण, त्याच्या काही खानदानाचा पत्ता आहे का?
त्याचे मायबाप कोणते आहेत हे सुद्धा अजून माहिती नाही. कोणी देवकीचा म्हणतो, कोणी यशोदेचा म्हणतं. खानदान तरी चांगलं बघायचं ना, त्याचं खानदानही चांगलं नाही. आणि तो काही वीर आहे का? अहो माझा मित्र जरा सण युद्ध करायला गेला तर रणांगणातून पळाला तो कृष्ण, पण तो काही वीर आहे का? वीर सुद्धा नाही. आणि दिसायला तर कुठं सुंदर आहे म्हणाला, काळ्या रंगाचा आहे. माझी बहीण एवढी गोरी गोरी पान आहे आणि तो काळ्या रंगाचा, तसला नवरदेव आहे का? आणि काय त्याने फार मोठा पराक्रम केला नाही. गोकुळात त्याने पुतना मारली, गोवर्धन उचलला म्हणतात, ते काही आपण डोळ्याने पाहिले का? सगळं खोटं आहे, ढोंगी आहे तो कृष्ण, विश्वास नका ठेवू. आणि अशा दुष्ट माणसाला, अशा कृष्णाला माझी बहीण देण्यापेक्षा ना मी माझी बहीण विहिरीत ढकलील म्हणाला, पण कृष्णाला देणार नाही. मग या रुक्मिणी जबरदस्ती माता रुक्मिणीचं लग्न शिशुपालासोबत ठरवलं. विवाहाचा दिवस मुहूर्त काढला. तेव्हा माता रुक्मिणी यांनी एक पत्र लिहिलं, एका ब्राह्मणाच्या हातून देवापर्यंत ते पत्र पोहोचलं. देवाने पत्र वाचलं, त्यात लिहिलं होतं की प्रभू मी तुमच्यावर प्रेम करते, तर तुम्ही मला येऊन मला स्वीकार करावा, मला घेऊन जावं, मला तुमच्याशी विवाह करायचा आहे. मग कसं जायचं ही सुद्धा योजना माता रुक्मिणी यांनी पत्रात लिहिली होती की लग्नाच्या दिवशी आमची एक परंपरा आहे की जी नववधू आहे ती वधूच्या वेशामध्ये नगराच्या बाहेर एक गौरी मंदिर आहे, त्या ठिकाणी पूजन करायला जात असते. मी सुद्धा त्या दिवशी येईल, तर तुम्ही तिथंच या आणि तिथून मला घेऊन जा, असं पत्रामध्ये लिहिलं होतं. त्याप्रमाणे विवाहाचा दिवस उगवला आणि माता रुक्मिणी गौरी पूजन करायला गौरी मंदिरात गेल्या आणि भगवान आधीच येऊन तिथं थांबले. जसं माता आल्या, गौरी पूजन केलं आणि मंदिरातून बाहेर पडल्या की देवानं मातेला उचललं, रथामध्ये ठेवलं आणि देव रुक्मिणी मातेला घेऊन द्वारकेला आले आणि त्या ठिकाणी दोघांचा विवाह सोहळा पार पडला. आता आपल्यालाही या ठिकाणी देवाचं लग्न विवाह सोहळा अगदी थाटामाटात करायचा आहे. वधूवरांना घेऊन या आता लगेच या घेऊन आणि अक्षदा आणा, अक्षदा वाटप करा.
हॅलो
चला विवाहाचा मुहूर्त जवळ.
हॅलो
हॅलो, याला विको द्या आवाज द्या. हॅलो
विवाह घटका समीप आलेली आहे. उपस्थित सर्व मान्यवरांचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर मंदिर समितीच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय.
हॅलो,
लक्ष ठेवली ती श्री गजाननाची. सुरुवात करू पांडुरंग परमात्मा आणि माता रुक्मिणी यांच्या लग्नाची. शुभाशीर्वाद घ्यावेत हीच विनंती. सतरन सतचरण रजाची, सतचरण रजाची.
वा, टाळी वाजवा एकदा, फार सुंदर,
आवाज द्या. वा,
अतिशय मोठ्या दिमागामध्ये आपण आज विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये परमात्मा श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
खूप सुंदर.
विवाहाची घटका समीप आलेली आहे. संयोजकांना विनंती आहे, सर्वांनी अक्षदाचं वाटप करून घ्यायचंय.
अक्षदा पडल्यानंतर सर्व उपस्थितांना विनंती आहे, हरिभक्त पारायण परमेश्वर आबाराव शिंगाडे गुरुजी यांच्याकडं आपला आहेर द्यायचा आहे. हॅलो, वधूवराच्या मामांना विनंती आहे, आपण पांडुरंग परमात्मा आणि माता रुक्मिणी यांच्या पाठीमागे जाऊन उभा राहायचं आहे. त्या दोघांना पाठवा वर. तुम्ही दोघं वर जावा, वर दोघं वर जावा. हा जावा. पूर्वजन्माची पुण्याई यादव घराण्याची, पृथ्वी तलावर जोडी शोभे भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांची.
वा वा, क्या बात है.
आपण सहकुटुंब सहपरिवार शुभ आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहात.
वर आणा इकडे वर.
या विस्मरणीय सोहळ्याचे आपण साक्षीदार आहात. अवघ्या काही क्षणामध्येच या विवाह सोहळा संपन्न होतो आहे. संगीतमय मंगलाष्टिका होतील. पहिली आणि शेवटची मंगलाष्टिका महाराजांच्या हातनं जे देवा म्हणतील. सर्वांना अक्षता मिळाल्या का? लग्नाला परवानगी आहे का? परवानगी आहे.
अक्षता पोहोचल्या सर्वांना? तर पाच मंगळाष्टिका होतील, लक्षात ठेवा. मंगळाष्टिका म्हणणारे महाराज कुठं आहेत त्यांनाही समोर आणा. म्हणजे
हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहो चिंतामणि स्नेवरौ लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरौ विघ्नेहरौ ओझरौ ग्रामोरा जनसंस्कृतो गणपती कुर्या सदा मंगलौ शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी धाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
आनंदाचा दिवस उगवला, आनंदाचा दिवस उगवला, मंगल या दिनाला चालला, शुभ मंगल सोहळा चालला, शुभ मंगल सोहळा. वसुदेव पुत्रन भीष्मक कन्या आले आज एक होण्या. वसुदेव पुत्रन भीष्मक कन्या आले आज एक होण्या. पाहुण्यांचा जमला आज विशाल मेळा चालला, शुभ मंगल सोहळा चालला, शुभ मंगल सोहळा. कुर्यात् सदा मंगलम सावधान.
कोणी म्हणणार आहे का मंगलाष्टिका?
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. राजा भी मग रुक्मिणीस नयनी देखो निज करी ही कन्या सगुणावरा नमवरा गवनासी म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समल सुमने रुक्मा पुत्र ज्येष्ठ वडील त्यासी पुसने कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. चार मंगलाष्टक झालेला आहे शेवटचा. मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. आता सावध सावधान समय साधा समी दियासे वागवादान कला पलार्ध घटिका संपूर्ण दियासे भावेश गुरुचे पदान पूज्य धरा चिती स्मरा आदरे तो पक्षी कुलदैवता वधुवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
बँड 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 लावा बँड.
वा, वा.
बँड लावा सिद्धू. जेवण केल्याशिवाय कुणीही जाणार नाही. जेवणाची व्यवस्था हरिभक्त पारायण बाबूराव सारणे गुरुजी सारणे यांच्या घरी करण्यात आलेली आहे रात्री नऊ वाजता.
आधी आता आहेर द्यायचं सगळ्यांनी, नंतर जेवण.
बाबू सारणे.